छत्रपती संभाजीनगर. मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश उत्सव मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा होणार आहे. सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असलेला हा उत्सव लोकसहभाग, सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक सलोखा प्रस्थापित करणारा मानला जातो. या काळात मोठ्या प्रमाणावर नागरिक धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होतात. उत्सव काळात शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच अनुचित घटना, दंगल, गोंधळ अथवा सार्वजनिक शांततेचा भंग होऊ नये यासाठी समाजवादी पक्षाने महत्त्वाची मागणी पुढे केली आहे. समाजवादी पक्षाचे प्रदेश महासचिव डॉक्टर अब्दुल रऊफ शेख यांच्या नेतृत्वाखाली विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात महाराष्ट्र मद्यनिषेध अधिनियमातील कलम एकशे बेचाळीसचा दाखला घेत गणेशोत्सव काळात संपूर्ण मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातील सर्व वाईन शॉप, देशी दारू दुकाने आणि बिअर बार दहा दिवस बंद ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. गणेश आगमनापासून ते गणेश विसर्जनापर्यंत या कालावधीत दारू विक्री सुरू राहिल्यास सार्वजनिक शांततेला बाधा येऊ शकते, असा इशारा समाजवादी पक्षाने दिला आहे. याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देशी विदेशी दारूची दुकाने, परमिट रूम, बिअर बार दहा दिवसासाठी बंद ठेवण्याबाबत आदेश काढण्यात यावे म्हणून समाजवादी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आयुब पटेल यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधिकारी यांनाही स्वतंत्र निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी पक्षाचे प्रदेश सचिव डॉक्टर रियाज देशमुख, जिल्हा महिला अध्यक्ष सौ प्रीती दुबे, महानगर युवा अध्यक्ष सलमान मिर्झा, महासचिव शेख शोएब, महिला महानगर अध्यक्ष सौ सीमा मांडविया, महानगर कोषाध्यक्ष शेख कयूब, पश्चिम विधानसभा अध्यक्ष सय्यद आसिफ, पूर्व विधानसभा अध्यक्ष अजमत खान, महानगर महासचिव ॲडव्होकेट शेख गुरफान, महानगर उपाध्यक्ष शेख रिजवान, ॲडव्होकेट क्यू आर शेख, खान राहील, माधव सिंग, माजिद खान आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. समाजवादी पक्षाने असेही स्पष्ट केले आहे की सध्या संभाजीनगर शहरासह मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांनी सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेला बाधा येण्याची शक्यता असल्याकारणाने महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन अंतर्गत पंधरा दिवसाचे प्रतिबंधक आदेश जारी केलेलेच आहेत. त्याचप्रमाणे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेच्या दृष्टीने महाराष्ट्र मद्यनिषेध अधिनियम कलम एकशे बेचाळीसनुसार देशी व विदेशी दारूची दुकाने, beer bar, permit room, wine शॉपसुद्धा तेवढ्याच कालावधीसाठी बंद ठेवणे पण गरजेचे आहे. या मागणीची दखल घेऊन योग्य तो आदेश तातडीने करावा, अशी विनंती समाजवादी पक्षाने केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.